का भारतीय बाहेरच्या देशात मोठ्या मोठ्या पदावर जाऊन पोचलेत? असे का म्हटले जाते की शिक्षण घेतात मायदेशी आणि त्याचा फायदा होतो अमेरिका आणि इतर काही देशांना? का आपल्या देशातील टॅलेंटेड व्यक्ती हे आपल्या देशासाठी काम करत नाहीत? सध्याचा हा खूप मोठा चर्चेचा विषय बनत चाललेला आहे. एकीकडं एखादा भारतीय वंशज मोठ्या पदावर दुसऱ्या देशात आपलं नाव कमावतो, तर काही भारतीयांना याचा अभिमान वाटतो, तर काहींना ते ब्रेन ड्रेन असं वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर समजून घेऊया. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या चर्चेत असलेला विषय ब्रेन ड्रेन. ब्रेन ड्रेन ही एक बिमारी नाही, परंतु काही भारतीयांच्या मते ही बिमारीपेक्षा कमी नाही. जेव्हा एखादी भारतीय व्यक्ती आपल्या देशात शिक्षण पूर्ण करून परदेशात जाऊन तिथे जॉब करतो तसेच स्थायिक होतो, त्याला काही लोक ब्रेन ड्रेन असे म्हणतात. असे खूप भारतीय आहे जे आपल्या टॅलेंटच्या माध्यमाने देशाबाहेर आपले नाव कमावत आहे. बरेचसे भारतीय तर CEOच्या पोझिशनवर आहेत, जसे की 2014 पासून सत्या नडेला मायक्रोसॉफ्टमध्ये, 2015 पासून सुंदर पिचाई अल्फाबेट गुगलमध्ये, 2019 पासून अमनपाल भुतानी गोडॅडीमध्ये, तसेच 2020 पासून अरविंद कृष्णा IBMSमध्ये. असे बरेचसे उदाहरण आहेत जे आपल्यासाठी एक गर्वाची बाब आहे, परंतु त्याला काही अपवाद देखील आहेत. अशा ठिकाणी काही भारतीय लोक टिंगल उडत एक हिंदी म्हण वापरतात, पढेंगा इंडिया तभी तो बढ़ेगा अमेरिका. तुमच्या याबद्दलचा काय विचार आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. चला पुढे बघूया. तर मेन मुद्दा असा की हे सुद्धा योग्यच आहे की शिक्षण आपल्या देशात आणि सर्व्हिस द्यायची झाल्यास दुसऱ्या देशाला, परंतु यामागं काही फॅक्टर्स आहे, हे आपण समजून घेऊया. त्याकरिता मी एक इथं उदाहरण देतो. समजा तुम्ही खूप हुशार, टॅलेंटेड आहात, तुमची मोठ्या पदावर बसण्याची कुवत देखील आहे, परंतु तुम्हाला संधीच नाही, तर तुम्ही काय कराल? म्हणजेच तुमच्यामध्ये भारतातील एखाद्या कंपनीचे CEO बनण्याचे सर्व गट्स आहे, परंतु तुम्ही ते बनू शकणार नाही, कारण आपले भारतीय कल्चरच त्याप्रमाणे आहे. इथे फॅमिली बिझनेस चालतो, ज्यांची कंपनी त्यांच्याच घरातील व्यक्ती मोठ्या पोझिशनवर बसतो, तो त्यासाठी लायक असो किंवा नसो. तसेच भारतातील जास्तीत जास्त कंपनीचे नाव हे त्यांच्या सरनेमवर चालतात, जसे की बजाज, महिंद्रा, आदित्य बिर्ला, अदानी, टाटा इत्यादी. परंतु त्याला काही कंपन्या अपवाद सोडल्या तर सगळीकडे फॅमिली बिझनेस चालतो. त्यालाच आपण दुसऱ्या भाषेत नेपोटिझम म्हणतो, जे बॉलिवूडमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळतं. त्यामुळं सध्या बॉलिवूडची स्थिती अशी झालेली आहे. ठीक आहे, बॉलिवूडबद्दल जाऊ द्या, आपण आपल्या विषयावर परत येऊ. जर तुम्हाला भारतीय कंपनीमध्ये CEOच्या पोझिशनवर जायचे असल्यास फक्त तुम्ही एकच काम करू शकता, तुम्हाला स्वतःची कंपनी चालू करावी लागेल. अमेरिकेत भारतीय लोक जॉब करण्यासाठी जाण्याचे कारण म्हणजे ते या कल्चरला समर्थन करत नाही. ते स्किल आणि टॅलेंट बघतात, त्याचप्रमाणे ते परप्रांतीयांचे स्वागत देखील करतात. दुसरे म्हणजे ते प्रत्येकाला ऑपॉर्च्युनिटी देतात. तेथे तुमची कास्ट, तुमचा धर्म, तुम्ही कुठून आलात याचा विचार न करता ते स्किलवर फोकस करतात. म्हणूनच तर अमेरिका हे महासत्ता असलेला देश आपल्याला बघायला मिळतो.
ही प्रथा खूप वर्षापासून चालत आलेली आहे. जर्मनीमध्ये जर आईन्स्टाईनला ऑपॉर्च्युनिटी मिळाली असती तर आज आपण आईन्स्टाईनला एक अमेरिकन सायंटिस्ट म्हणून नाही तर जर्मन सायंटिस्ट म्हणून ओळखले असते. आपल्या देशातील टॅलेंट बाहेर जाण्यामागचे कारण ऑपॉर्च्युनिटी मिळत नाही. दुसरे नेपोटिझम, म्हणजेच माझ्या बापाने कंपनी चालू केली तर मीच मोठ्या पदावर बसणार. तसेच जात, धर्म, तुम्ही भारतीय जरी असाल तरी तुम्ही कुठल्या राज्यातून आहे हे इथे मॅटर करतं. आणखी काय यात कमी, ते पूर्ण करण्यासाठी भ्रष्टाचार. यावर बोललो नाही तितकेच बरं, यावर पूर्ण 30 मिनिटाचा व्हिडिओ बनवू शकतो. आणि सर्वात मोठे कारण एक सर्वेनुसार की भारतीय शिक्षण पद्धती तितकी अग्रेसर नाही की ते मोठे मोठे पद सांभाळू शकतील. म्हणून बरेचसे स्टुडंट बाहेर देशात शिकतात आणि तेथे जॉब करतात. आपल्या देशामध्ये इंजिनियर आणि डॉक्टर बनण्याची फॅक्टरी चालते, जेथे फक्त डिग्र्या छापल्या जातात. The economics टाइम्समध्ये एक बातमी छापून आली होती की 95% engineer in India unfit for software development job. यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की आपली एज्युकेशन सिस्टीम कशी चालत आहे. आणि जे खरंच कॅपेबल आहे त्यांना आपली सरकार संधी देत नाही. फक्त त्यांना वाटतं की तुम्ही येथेच तुमचं टॅलेंट दाखवा. टॅलेंट कशाचं? टॅलेंटच्या नावाखाली येथे स्ट्रगल करून ते संपवून टाका. आपला देश त्यांना संधी देत नसेल आणि अमेरिकासारखी देश त्यांना स्किलचे स्वागत करत असेल तर त्यांना अमेरिकेत काम करण्यासाठी जाऊ द्यायला काहीच प्रॉब्लेम नसायला पाहिजे. टॅलेंट येथे कुजून कुजून संपल्यापेक्षा त्याचा कुठेतरी चांगला वापर होऊ शकतो. आपल्या देशात खूप टॅलेंट आहे, परंतु संधी नाही. एकदा पत्रकारने बिल गेट्सला विचारले, मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये भारतीय लोकांची खूप संख्या आहे, तुम्ही जर सर्व भारतीयांना नोकरीवरून काढून टाकलं तर काय होईल? त्यावर बिल गेट्स शांततेत म्हणाले, भारतात दुसरे मायक्रोसॉफ्ट कंपनी चालू होईल. आपल्या देशाला सुपर पॉवर बनवायचे असेल तर आपल्याला वैज्ञानिक क्षमता वाढवावी लागेल, जी की आपल्या देशात आहे. नासामध्ये 36% सायंटिस्ट हे इंडियन आहे. फक्त आपल्या देशात संधी हवी आणि आजची युवा पिढीला संधी मिळाली की त्या संधीचे नक्कीच ते सोनं करतील, यात काही शंका नाही. असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करू शकता. मलासुद्धा माझ्या चॅनलला मोठं करण्याची संधी द्या. माहिती लेखमधून मी सागर, परत भेटूया एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.